तर श्रीवर्धनमध्ये जायचं प्लॅन करत आहात तर ही व्हिडिओ तुमच्यासाठी, कारण ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला राहायचं कुठं, जेवण करायचं कुठं आणि कुठे कुठे फिरायचं, तर ही व्हिडिओ मिस करू नका मित्रांनो, कारण ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला भरपूर श्रीवर्धनमध्ये काय काय मिळणार, काय काय खाणार, कुठे राहायचं, ह्या व्हिडिओ सगळं बघायला भेटणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चालू करू आपण. श्रीवर्धनमध्ये प्रवेश केल्यानंतर किनाऱ्याच्या अगदीच जवळ मोरिया हाऊस म्हणून तुम्हाला दिसून येतं. इथला परिसर मित्रांनो अगदी स्वच्छ आहे. आम्ही इथे दोन दिवस स्टे केला मित्रांनो. दोन मिनिटाच्या अंतरावरती मित्रांनो समुद्र किनारा तुम्हाला दिसून येतो. तर इथला परिसर एवढा भारी होता मित्रांनो, घरी यायचं इथून मनच करत नव्हतं. तर तसेच पुढे आल्यानंतर मित्रांनो श्रीवर्धनमध्येच सोमजाई देवी या मातेचं तुम्हाला मंदिर दिसून येतं. आम्ही देवीचं मनोभावे दर्शन करण्यासाठी गेलो. मिहिकाने पण दर्शन घेतलं आणि पुढे आम्ही निघून गेलो. तिथून पुढेच मित्रांनो काही अंतरावरती लक्ष्मीनारायणाचं देखील मंदिर आहे. मंदिराचा परिसर अतिशय स्वच्छ आणि सुंदर होता मित्रांनो. देवाचं दर्शन घेऊन आम्ही मित्रांनो पुढे निघून गेलो. श्रीवर्धनमधील बीचचा परिसर अतिशय स्वच्छ. बीचवरती थोडा वेळ घालवल्यानंतर रात्रीचं जेवण प्रसाद हॉटेललाच करायचं, ह्यात काही शंका नाही. कारण ह्या हॉटेलचं वेटिंग बघूनच कळलं असेल मित्रांनो की ह्या हॉटेलचं जेवण आणि क्वालिटी कशी असणार. आमचाच नंबर मित्रांनो जवळपास सातवा ते आठवा नंबर आमचाच होता. आम्ही ह्या हॉटेलमध्ये एक पापलेट थाळी मागवली होती आणि एक अंडा थाळी मागवली होती. हॉटेलमध्ये मित्रांनो एवढी जबरदस्त गर्दी होती, भरपूर वेटिंग असल्यामुळे लवकर नंबर येत नाही. इथलं पापलेट आणि कोळंबी मित्रांनो अतिशय सुंदर आणि स्वच्छ क्वालिटीची होती बरं का. तर व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.